सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवीन वर्षातील सर्वात प्रथम येणारा गुरुपुष्यामृत योग. या वर्षामध्ये पाच गुरुपुष्यामृत योग हे आलेले आहे. तर या वर्षी जो सर्वात प्रथम येणारा गुरुपुष्यामृत योग आहे हा पंचवीस जानेवारी म्हणजेच गुरुवारी असणार आहे. आपल्याला माहितीच आहे की गुरुवारी ज्या दिवशी पुष्यामृत हा हे नक्षत्र येतं त्या त्या दिवशी त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपण नवीन वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करणे हे शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष अशी सेवाही करायची असते. तर ही सेवा कोणती करायची आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. आपल्याला केंद्रामध्ये नेहमीच सांगितलं जातं की गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी वातींची सेवा ही अत्यंत प्रभावी सेवा ही आपण करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी वेगवेगळी अजून वाचन ही करायचे असतात. तर त्यामध्ये काय करायचे आहे, सर्वप्रथम आपल्याला या दिवशी सोळा सोळा वेळेस काही मंत्र आपल्याला जाप हे करायचे असतात. यामध्ये आहे विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र. हे आपल्याला कमीत कमी सोळा वेळेस तरी याचं पठण हे करायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ आहे किंवा तुम्हाला जास्त सेवा ही करण्याची इच्छा आहे तर तुम्ही एक एक माळसुद्धा हे सर्व मंत्र घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक माळ स्वामी समंत्र स्वामी समर्थ मंत्र हा घ्यायचा आहे. जर तुम्ही नित्यसेवा ही तुमची रोजची चालू असेल, यामध्ये अकरा माळी स्वामी समर्थ जप तीन अध्याय, तर तुम्ही त्या अकरा माळीसुद्धा या दिवशीपासून आपल्याला ह्या घ्यायच्या आहे. याचबरोबर आपल्याला या सेवा करायची असते. यामध्ये श्री सूक्त पठण आणि व्यंकटेश स्तोत्र. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण लक्ष्मी मातेची सेवाही करतच असतो. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा यामध्ये सेवाही करायची आहे. ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा वास हा असतोच. अशा प्रकारे ही संपूर्ण सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा ही गुरुपुष्यामृत या दिवशीपासनं चालू करायची असते. ही संपूर्ण ही झाली सेवा वाचनाची. तर यानंतर आहे आपल्याला वातींची सेवा ही करायची आहे. यामध्ये आपल्याला पंचवीस तारखेला म्हणजेच गुरुवारी एक वात लावायची आहे आणि यानंतर ही जो चढता क्रम करत करत आपल्याला बारा दिवसापर्यंत बारा वाती ह्या लावत जायच्या आहे. जर तुम्ही जुने सेवेकरी असाल आणि हा सं ही सेवा तुम्ही करत असाल तर तुम्हाला माहितीच आहे, पण जे कुणी नवीन आहे तर त्यांच्यासाठी मी हे सांगते आहे की आपण पहिल्या दिवशी एक वात ही लावली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही एक वात आणि अजून एक म्हणजे अशा दोन वाती आपल्याला दुसऱ्या दिवशी लावायच्या आहेत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच असं करत करत आपल्याला बारा दिवसापर्यंत बारा वाती ह्या लावत जायच्या आहे. यानंतर आपल्याला बाराव्या दिवशी बारा आणि ज्या दिवशी तेरावा दिवस येईल त्या दिवशीसुद्धा बारा वाती ह्या लावायच्या आहे. यानंतर आपल्याला बारा दिवस म्हणजे तेरा दिवस हे झाल्यानंतर आपल्याला हा जो चढता क्रम आपण केलेला होता हा आपल्याला उतरता क्रम करत वाती लावत आणायच्या आहे. म्हणजे नंतर अकरा, नंतर दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अशा प्रकारे आपल्याला ही संपूर्ण वातींची सेवा करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्स करून जरूर विचारू शकता. ही संपूर्ण सेवा आपली पंचवीस तारखेपासून चालू होईल. जर तुम्हाला यामध्ये काही अडथळे आले किंवा म्हणजे तुम्ही कधी गावाला गेला, काही सुतक आलं किंवा कोणाचा मासिक धर्माची काही अडचण आली तर तो दिवस आपल्याला म्हणजेच वाती लावणं शक्य नसेल तर त्या दिवशीची वात आपल्याला सोडून द्यायची आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला कंटिन्यू वातींचा क्रम हा चालू करायचा आहे. त्याचबरोबर ही जी सेवा आहे आपल्याला ही शक्यतो समजा संध्याकाळी आपल्याला ही करायची आहे, पण जर नसेल तुम्हाला संध्याकाळी शक्य तर तुम्ही सकाळीसुद्धा ही सेवा वाचन करून नंतर वाती ह्या लावून देऊ शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या ज्या वाती लावायच्या आहे हे म्हणजेच आपल्याला नि चांदीच्या दिव्यामध्ये जर तुम्ही पहिल्यांदा ही सेवा चालू करणार असाल तर तुम्हाला याच दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावरतीच चांदीची एक निरंजनी ही तुम्हाला घरी आणायची आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ही लहान मोठी जशी तुम्हाला हवी तशी तुम्ही ही आणू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये ह्या संपूर्ण वाती लावायच्या आहे. तर ही चांदीची निरंजनी आहे ही तुमची काळी होऊ शकते, तर तुम्ही ह्या वेळेस म्हणजेच हे पूर्ण दिवस तुमच्या वाती लावून झाल्यानंतर याला धुवून तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृत योगावरती सुद्धा त्यामध्ये आपल्याला वाती ह्या कंटिन्यू लावायच्या आहे. ही सेवा आपल्याला करत असताना यामध्ये तुम्हाला कोणते जास्त नियम पाळण्याची गरज नाही. तुम्ही यामध्ये किंवा ब्रह्मचर्य पालन किंवा गावाला न जाणे अशी ही कोणतीच नियम आपल्या यासाठी लागू होत नाही. पण आपल्याला शक्यतो म्हणजेच आपण स्वच्छ न जेव्हा असतो तेव्हाच म्हणजेच रा सकाळी तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता किंवा संध्याकाळीसुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ही अत्यंत प्रभावी असणारी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ही संकल्पयुक्त तुम्ही करून यावेळेस जरूर बघा. जर अगोदरपासून करत असाल तर तुम्हाला याचा अनुभव हा आलेलाच असेल, पण आपण ज्याप्रमाणे वाती लावतो त्याचप्रमाणे आपल्याला इतर सेवा करणंसुद्धा गरजेचं आहे. यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचा जास्तीत जास्त कृपा आशीर्वाद हा मिळेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एकदम छोट्या छोट्या वाती ह्या तयार करायच्या आहे आणि हे आपल्याला शक्यतोच म्हणजे गाईच्याच तुपामध्ये भिजून आपल्याला ह्या वाती लावायच्या आहे.
तर अशा प्रकारे माझ्याकडे ही छोटीशी चांदीची निरंजनी आहे. यामध्ये मी छोट्या वाती करून ह्या बारा वाती एकत्र पण लावत असते. तर अशा प्रकारे ही लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत प्रभावी असणारी सेवा आहे. पंचवीस तारखेला म्हणजेच गुरुवारी शाकंभरी नवरात्राच्या शेवट शेवटचा दिवस आहे, पौर्णिमा आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे. अत्यंत दुर्मिळ असा हा योग चालून आलेला आहे. तर या दिवशीपासून तुम्ही जरूर ही सेवा चालू करा आणि याचा अनुभव हा घ्या. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्स करून जरूर विचारू शकता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.